हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा मेरा राजा अब भी तुझ पे भारी है. शिवशंभू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वराज्याचे धाकले धनी, मराठ्यांचे दुसरे छत्रपती शंभूराजे यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर मग आज आपण काय पाहणार आहोत? महाराजांच्या मृत्यूचा बदला कुणी घेतला? शंभूराजे यांच्याशी फितुरी कुणी केली? आणि खरंच ते शिर्के बंधूच होते काय? महाराजांवर अंत्यविधी कुठल्या गावामध्ये करण्यात आली आणि त्या अंत्यविधीसाठी जमीन कुणाची वापरण्यात आली आणि ते कुठले 400 ते 500 लोक होते की त्यांनी महाराजांचा बदला घेण्याचा प्रयत्न केला, याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर भावांनो, व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. फ्रेंच गव्हर्नर मॉर्टिन ते आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवतात की महाराजांसोबत जे फितुरी आहे ते त्यांच्या जवळच्याच व्यक्तींनी केली आहे. आणि काही इतिहासकार असं सुद्धा सांगतात की त्यांच्याशी फितुरी करणारा कोण आहे याचा ठोस पुरावा आजपर्यंत इतिहासामध्ये सापडलेला नाही. मी नाही म्हणत, हे मोठे मोठे इतिहासकार आहेत ते म्हणत आहेत. तुम्ही गुगलवर सर्च करून पण बघा. 1 फेब्रुवारी 1689 संगमेश्वर या ठिकाणी शंभूराजे यांच्या नेतृत्वाखाली सभा घेण्यात आली आणि त्याच ठिकाणावरून जवळच्याच व्यक्तींनी फितुरी केली. त्यानंतर मुकर्रब खान आपल्या 5 लाख सैन्याशी आला आणि त्याच ठिकाणी शंभूराजे यांना कैद करण्यात आलं. शंभूराजे आणि कवी कलश यांना बहादूर गडावर आणल्या गेलं आणि महाराजांवर 40 दिवस अनन्य अत्याचार करण्यात आला. तेव्हा औरंगजेब काय म्हणतो? हमने आंखें निकाल दी इसकी, लेकिन इसकी आंखें झुकी नहीं हमारे सामने. हमने जबान काट दी उसकी, लेकिन नहीं मांगे रहम के दो लफ्ज इसने हमारे सामने. हमने हाथ काट दिए इसके, लेकिन नहीं फैलाए रहम के दो हाथ हमारे सामने. हमने पैर काट दिए इसके, लेकिन नहीं घुटने टेके इसने हमारे सामने. हमने नाखून निकाल दिए इसके, लेकिन उफ तक नहीं इसने की हमारे सामने. हमने गर्दन काट दी इसकी, लेकिन गर्दन झुकी नहीं इसकी हमारे सामने. या अल्लाह, सचमुच छावा है छावा, शेर का छावा.
अहो, एवढं सगळं सोसलं माझ्या राजांनी, पण मग यानंतरचा इतिहास काय? आपण छावा चित्रपट बघतो, पण त्या ठिकाणी सुद्धा संपूर्ण इतिहास दाखवलेला नाही. जेव्हा बहादूरगडावर महाराजांवर अत्याचार सुरू होता, ही माहिती महाराष्ट्रामध्ये वाऱ्यासारखी पसरली. तोच एक गाव वडू, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे, त्या ठिकाणचे रायप्पा महार हे सळसळले. अरे, जो राजा जातीभेद नाही मानत, आमच्या हांडीतला अन्न खातो, कुठलाच भेदभाव मानत नाही, आणि तो राजा आज कैद झाला. त्यांनी 400 ते 500 लोकांना एकत्रित केले आणि तो गेला बहादूरगडावर. दोन हात कराला त्या औरंगजेबासोबत लढला, पण त्या ठिकाणी 5 लाख सैन्य होते. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढला आणि तिथंच शंभूराजेंच्या पायाशी प्राण त्यागलं आणि महाराजांना म्हटलं, महाराज, ज्यांनी फितुरी केली त्यांना माफी नको. इंद्रायणी नदीच्या काठावर जनाबाई धुना धुण्याकरिता गेली. तिला नदीच्या काठावर मासाचे लगदे पडले दिसले. ती धावत धावत गावच्या राधाबाई पाटलीन तिच्याकडे गेली. गावातल्या बायांना गोळा केलं आणि हे सगळं प्रकरण त्यांना सांगितलं. त्यानंतर त्या गावचे पाटील दादाजी पाटील हे बाहेर गोरखगावपूर या ठिकाणी गेले होते. ते सायंकाळी आले. त्यानंतर सगळ्या लोकांची सभा घेण्यात आली. त्या सभेमध्ये गोपाल महार, सर्जा महार, गोविंद महार आणि अन्य लोक त्या ठिकाणी होते. पण लोकांमध्ये भीती होती, कारण औरंगजेबाने सगळ्या आजूबाजूच्या गावामध्ये दवंडी दिली होती. शंभूराजेचा अंत्यसंस्कार जो गाव करेल त्या गावाची राख रांगोळी करण्यात येईल. त्यामुळे सगळी जनता घाबरली होती. आणि राधा पाटलींना दादाजी पाटील समजावत होते, अगं आई, हे काही पोर खेळ नाही बरं का. पण कुठं राधा पाटील ऐकत नव्हती आणि बायांनी आपल्या कमरेला पदर खोसलं. समोर होते गोविंदा महार आणि निघाले नदीकाठाकडे आणि त्याच्या पाठोपाठ अख्खा वडू गाव सुद्धा आला आणि महाराजांच्या अवयवांची शोधाशोध सुरू झाली. कुणी आपल्या पदरामध्ये, कुणी आपल्या धोत्रामध्ये महाराजांचे अवयव जमा करू लागले.
सायंकाळची वेळ झाली. आता महाराजांची अंत्यविधी कुठं करायची? तिथं तर दादाजी पाटील यांची जागा कोसभर दूर होती. मग अंत्यसंस्काराला जागा देणार तरी कोण? त्या गर्दीतून एक व्यक्ती उठला, तर म्या देतो की. तो होता गोविंद महार. अरे ही ही आमच्या महारांची जागा, इथं करा माझ्या राजांचा अंत्यसंस्कार. जोपर्यंत अंत्यसंस्कार होत नाही तोपर्यंत गावच्या तरुण मुलांना गावच्या वेशीवर ठेवण्यात आलं. अंत्यविधी चालू असताना जो कुणी जर येईल गावात त्यांचा खात्मा करा, कारण महाराजांच्या अंत्यविधीवर कुठलंही विघ्न नको. आणि सुरळीतपणे महाराजांची अंत्यविधी वडू गावात पार पडली. आणि हा सगळा कमाल त्या महारांनीच केलं. हा इतिहास आपल्यापासून कायम लपवल्या गेलं. आणि माझी तुम्हाला विनंती आहे भावांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.